आचारसहित एकशे चौसाठ कलम रद्द झाल्यावर पक्ष आंदोलन याची या गोष्टी सांगणार युपीतली माणसं जर येऊन अंगावर गाडी चढून असतील या गोष्टीचा निषेध म्हणून आंदोलन करत आचारस एकशे चौसष्ट कलम आहे आम्ही कायद्याचे पालन करणारी माणसं आहोत कायद्याचे पालन करणारी आम्ही माणसं आहोत

त्या दिवशी तुम्ही आम्ही बोलू लागतो करणार नाही त्यांनी तर आम्ही करू असं म्हटलं हो त्यांनी पहिला केलं मग मी केलं ना तसं पहिले मला असं वाटत भूमिका घेतली म्हणजे मला वाटत शांतता ठेवायची होती हो बरोबर सर तुमचा की तुम्ही असं बोलता की गाडी आमच्यावर तक्रार दिलेली आहे हो पोलीस한테 सिग्तले आहे आहे पण पेपर प्रेस वाली दिली नाही सेक्शन दिलेला आहे सेक्शन आमचे वकील भक्ति नो तुम्ही वकील नाही मला माझ्याबद्दल उत्तर द्या तुम्ही संबंधित अधिकाऱ्याची चौकशी व्हावी तक्रार घेतली आमची तक्रार घेतली तक्रार घेतली आम्ही पोलिसांच्या तक्रारवर आमचा आक्षेप नाहीये आमची पोलिसांनी नाही आक्षेप नाही घ्या विचारा आमचा आक्षेप नाहीये आमच्या जी पोलिसांनी आमची तक्रार घेतली ती बरोबर घेतली त्यांच्यावर आमचा आक्षेप नाही

पक्क बजावला म्हणजे लोकशाही जिवंत ठेवण्यासारखं आहे ते सावंतवाडीकरांनी जवळपास सत्तर टक्के वोटिंग आहे मला वाटतं एवढं वोटिंग पहिल्यांदाच आणि निश्चितपणे वोटिंग वाढल्यामुळे निश्चितपणे शिंदे शिवसेनेला त्याचा फायदा होईल इलेक्शन येतात जातात होत असतात आणि या सावंतवाडी शहरामध्ये युपीतली माणसं आणून स्थानिक कार्यकर्त्यावर तो पुढच्या पक्षाचा असो गाडी चढवण्याचे जे प्रकार आहेत गुंड लोक आणून सावंतवाडी शहरात त्यांचं वास्तव्य हे अत्यंत दुर्दैवी आहे ही या जिल्ह्यातील पहिलीच घटना आहे की युपीतले गुंड आणून कार्यकर्त्याच्या अंगावर गाडी चढवणे आणि ही गाडी अडवली कार्यकर्त्यांनी म्हणून त्यांच्यावर परत गुन्हे दाखल करण्यात आले आम्ही तिथं सोडवायला गेलो आमच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे म्हणजे एखाद्या मर्डर करताना जर कोणी त्याला रोखलं मर्डर करणाऱ्याला तर त्याच्यावर सुद्धा आता गुन्हे दाखल होऊ शकतात पोलीस स्टेशनमध्ये त्यात कोणतीही शंका बाळगण्याची गरज नाही आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे त्या ते जे युपीचे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना पोलीस प्रोटेक्शन होत त्यांच्या गाडीमध्ये पोलीस होता तो पोलीस कोणाचा होत त्याचं त्यांच्यावर काम काय होतं हे पोलिसांनी पहिलं जाहीर करायला पाहिजे कारण तिथं कोणच नव्हतं आणि तो कोणाचा बॉडीगार्ड असला पोलीस तर तिकडे तो माणूस पाहिजे पण तिथं फक्त पोलिसच होता त्यांच्याबरोबर आणि जर गाडी त्याची जर पुढे होती तर तो, तो पळून गेला का आपल्या माणसाला टाकून हा पण प्रश्न इथं उपस्थित होतो आणि जी गाडी आहे ती विशाल परबची गाडी आहे गाडी जप्त केली पण त्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण त्या गाडीत विपितली माणसं होती ती काशासाठी आली आहेत त्यांचं काम काय ते इलेक्शन मध्ये हे पण गांभीर्या गांभीर्याने घेण्याची गरज आहे त्याच्यासाठी आचार आचारसंहिता संपल्यावर एकशे चौश कलम रद्द झाल्यावर एक सर्वपक्षीय मोर्चा ही जी युपीतली माणसं आहेत हे जे विषय झालेला आहे अंगावर गाडी चढवण्याचा कुठेतरी या जिल्ह्यात या गोष्टीला आळा बसावा असं कधीही नव्हतं जे काय हो व्हायचं असेल ते स्थानिक लोकांमध्ये व्हायचं युपीत गाडी चढवत असतील लोक युपीत पळून गेली तर त्यांना शोधणार कोण उदय एखाद्याचा मर्डर करून जातील त्यांचं पोलिस स्टेशन मध्ये ही जी युपीतली माणसं आहेत त्यांची नावं जर शहरात असतील आणि तर त्यांची नावं सार्वजनिक करावी लोकांना त्यांची ओळख हवी असं या ठिकाणी मला नमूद करायचं आहे इलेक्शन येतील जातील पण गाडी चढवण्याचे प्रकार कार्यकर्त्यावर थांबले पाहिजे तर त्याचा ब्रेक लागला नसता तर निश्चितपणे दोन तीन लोकांचा बळी गेला असता आणि मी बघितलं प्रेस मध्ये जे मीडियाचे लोक आहेत व्हॉट्सअप वाले नाव टाकत नाही गाडी मालकाचं कोण कशाला टाकत नाही मीडियावाले माहिती नाही या मीडियावाले नाव टाकत नाहीयेत मी बोललो ना आता टाका विशाल परबची गाडी आहे म्हणून मी सांगतो ना मी दहा पोलिसांकडे चौकशी करा तुम्ही अॅप आर ची कॉपी घेतली ना तर ही गाडी कोणाची के जप्त केली विचारायला पाहिजे होतं एप आर ची कॉपी मिळवली ना एप आर कॉपी मध्ये ज्यांच्या ज्यांच्या नावावर गुन्हे आहेत त्यांची तरी नाव घातली हो का एप आर ची कॉपी घ्या ती गाडी कोणाची आहे का विचारा गाडी मालक तुम्ही जावा पोलीस स्टेशनला तुम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात ही गाडी कोणाची या गाडीचा मालक कोण विचारा का तुम्हाला पोलिसांनी सांगितलं पाहिजे तुमची पण काय चौक चालू आहे विचारा चौक झाला ना, ना आता पंचनामा ना काल पंचनामा झाला दुपारी आज दुसरी दुपारी चोवीस तास उलटून गेले तरी गाडी मालकाचं नाव येत नाहीये माझा तुमच्यावर रोष नाहीये लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम आमच्या बरोबर तुमचं पण आहे एवढंच मला ठिकाणी सांगायचंय मी कुठच्याही प्रश्नांची उत्तरं देणार नाहीये तरी मला कृपया कोणी प्रश्न विचारू नये बातमी दाखवू शकतो चला सर्वपक्षीय आचारसहित एकशे चोवीस कलम रद्द झाल्यावर पक्ष आंदोलन या गोष्टी सांगणार युपीतली माणसं जर येऊन अंगावर गाडी गोष्टीचा निषेध म्हणून आंदोलन करतात अच्छा एकशे चौचाळीस कलम आहे आम्ही कायद्याचे पालन करणारी माणसं आहोत कायद्याचे पालन करणारी आम्ही माणसं आहोत पण तुम्ही त्याची स्टेटमेंट विषय संपला हा लोकशाही पद्धतीने आम्ही आंदोलन करणार आहोत लोकशाही पद्धतीने की आम्ही विचार केला सावंत लोकांचे प्रतिक्रिया आले जर युपीतली युपीत माणसं आज अंगावर गाड्या घालून युपीत पळून गेली आज आज गाडी घालण्याचं ट्रेनिंग केलं उद्या मर्डर करतील लोक आणि ही माणसं कोणाची आहेत ते पोलिसांनी जाहीर करावं त्या दिवशी तुम्ही आम्ही दाखल करणार नाही त्यांनी केलं आम्ही करू असं म्हटलं हो त्यांनी पहिला केलं मग मी केलं ना भूमिका घेतली म्हणजे मला वाढीत शांतता ठेवायची होती खूप तुमचं असं म्हणणं की तुम्ही असं म्हणताय की गाडी अंगावर राहण्याची तक्रार दिली आहे पोलिसांनी घेतलेली आहे पण पेपर प्रेस वाल्याने दिलेली आहे सेक्शन दिलेलं आहे सेक्शन आहे आमचे वकील बघतील दोन मिनिटात तुम्ही वकील नाही मला बाहेरपासून त्याला तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी तक्रार घेतली उल्लेख केला आमची तक्रार घेतली तक्रार घेतली आम्ही पोलिसांच्या तक्रारवर आमचा आक्षेप नाहीये आमची पोलिसांनी नाही आक्षेप नाही घ्या आणि विचारा आमचा आक्षेप नाहीये आमच्या जी पोलिसांनी आमची तक्रार घेतली बरोबर घेतली त्यांच्यावर आमचा आक्षेप नाही

तुम्ही एफ आय आर ची कॉपी वाचली नाही नाही मग ते एफ आय आर वाचा नंतर बोला पोलिस आणि पोलिस आणि नको आम्ही काय आम्ही काय दिली एफ आय आर ती वाचा सेक्शन काय हो पण ते पोलिसांना विचारा ना आम्ही ते मांडू कोर्टात मांडतो आम्ही त्याच दिवशी विचारभरची गाडी होते आमच्या ऑडिओमध्ये सांगितलं पण सांगितलं